आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
खाली बसून सदस्याने कुठल्या भाषेत बोलावं याला काही मर्यादा आहेत. आणि ज्येष्ठ सदस्य, दोन दोन मिनिट दोन मिनिट ज्येष्ठ सदस्यांनी अशा पद्धतीनं वर्तन करणं, मला वाटतं खूप वर्ष झाले ते सभागृहात राहतात, ते ज्येष्ठ आहेत, त्यांचा मी सन्मान करतो, त्यांचा व्यक्तिगत विषय बाजूला राहू द्या, पण मी त्यांचा सन्मान करतो. आणि स खाली बसून कुठल्या भाषेत बोलावं याला काही मर्यादा असल्या पाहिजेत. तर माझी आपल्यामार्फत विनंती आहे, त्या सदस्यांना समज दिली पाहिजे.
तुम्ही म्हणाल ते कागद माझ्याकडे आहे आणि त्यानुसार तुम्ही वाचवण्याचा प्रयत्न करतो. भ्रष्टाचाराला साथ देत असाल तर तुमच्यापर्यंत कोणी पोहोचला आहे का? कशामुळे तुम्ही हे करतात? काय जर एवढे कागदपत्र आहेत तर त्यांच्याविरुद्ध फौजदारी गुन्हा करणं आणि हे ह्या अपहाराची रक्कम तोड्या पाण्या ज्या आहेत या संदर्भामध्ये मंत्री महोदयापर्यंत हे तोड्या पाणीवाले पोहोचले आहेत का? हां, अध्यक्ष महोदय, मला माहीत आहे, नाही तर मी काढेल आणखी त्या अधिकाऱ्याचं नाव घेऊन की कोण अधिकारी आहे, मी विचारेल परत.
प्रश्न विचारा.
तसं बसून बोलणं बरोबर नाही, नाही तर कोण I S अधिकारी आहे,
आपण जरा शांत बसा.
मी विचारले की कोण I S अधिकारी आहे, त्याचं नाव मी सांगेल, चार नावं सांगू शकतो मी आज.
प्रश्न प्रश्न विचारा, प्रश्न.
माझ्या प्रश्नाला असं डिस्टर्ब करता का? मला माहिती आहे की त्या सरपंचाला वाचवण्यासाठीच काही जण या ठिकाणी येऊन बसले आहेत आणि मंत्री महोदयांवर त्याचा दबाव आहे.
शांतता ठेवा जरा.
हे जर सगळे कागदपत्र खरे आहे, तुमचा अहवाल आहे, तर त्याच्याकडनं अपहाराची रक्कम का वसूल करत नाही तुम्ही?
मंत्री महोदय,
ती करणार आहे का आणि फौजदारी गुन्हे दाखल करणार आहात का? हा एक भाग. आणि दुसरा अध्यक्ष महोदय, हे सगळे रिपोर्टमध्ये दोन अहवाल आहे, एकवीस ते तेवीस आणि तेवीस ते पंचवीस. तर त्या एकवीस ते तेवीसच्या अहवालाची तातडीनं चौकशी करून कारवाई करणार आहात का?
माननीय ग्रामविकास मंत्री,
पहिला तर सन्माननीय खडसे साहेब सभागृहाचे ज्येष्ठ सदस्य आहेत आणि एवढ्या मोठ्या ज्येष्ठ सदस्याला सभागृहामध्ये प्रश्न विचारत असताना काही इथिक्स असले पाहिजेत. आणि आपण बोलत असताना कोण पोचलंय का, कोण आलंय का, कोण नाही आलं का, मग आम्ही काही वेगळ्या गोष्टी म्हणू शकतो, कोण पोचलं नाही म्हणून प्रश्न आले. माझा विषय क्लिअर आहे की या ठिकाणी सभागृहामध्ये ज्या चर्चा झाल्या, ते दोन गावाची नावं सांगितलेली आहेत, त्या दोन्ही ठिकाणी चौकशी झालेली आहे आणि चौकशी
जरा शांतता ठेवा. गुलाबराव पाटील साहेब,
चौकशी झालेली आहे आणि चौकशी झाल्यानंतर संबंधित ग्रामपंचायत ग्रामसेवकाला निलंबित केलेलं आहे. सरपंचावर एकोणचाळीस एक नुसार कारवाई चालू आहे, पहिली सुनावणी झालेली आहे. आणि आपण एवढे ज्येष्ठ सदस्य आहात, आपल्याला माहिती आहे की सुनावणी सरपंचाला असं काढून टाकता येतं का? त्याची सुनावणी चालू आहे, पहिली सुनावणी झालेली आहे. एकोणचाळीस एक नुसार सरपंचावर कारवाई केली जाईल.
जे चौकशीत समोर येईल त्याच्यावर कोण थांबणार नाही आणि प्राथमिक चौकशी झालेली आहे. आता त्या अनुषंगाने त्यांचं म्हणणं आहे की आता मगाशी त्यांनी एक जी आर वाचून दाखवला, त्या जी आर मध्ये स्पष्ट सभापती महोदय स्पष्ट सांगितलंय, ग्रामपंचायतीच्या आर्थिक व्यवहारात अपहार करणे अथवा ग्रामपंचायतीच्या मालमत्तेचा अथवा निधीचा अपहार करणे तसेच ग्रामपंचायतील मूळ दस्तऐवज खोट्या बनावट कागदपत्रांचा समावेश करणे किंवा फेरफार करणे हा गुन्हा असल्याने फौजदार त्याबाबत फौजदारी दाखल करणे क्रमप्राप्त आहे. अशा गुन्ह्याबाबत अन्य प्राधिकरणाच्या अहवालामध्ये विभागीय चौकशीमध्ये गुन्हा घडल्याबाबत स्पष्ट निष्कर्ष काढ-, काढण्यात आले असल्यास संबंधिताविरोधात फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा, स्पष्ट म्हटलेलं आहे. आता याची डीई आपण लावलेली आहे आणि विभागीय चौकशीमध्ये जर तो दोषी आढळला तर त्याच्यावर ती पुढची कारवाई केली जाईल, याच्यामध्ये कोणालाही सोडलं जाणार नाही. त्यामुळे आता चौकशी न करता त्याला फासावर द्या असं तर पॉसिबल होणार नाही. प्राथमिक ज्या कारवाई करणं अपेक्षित आहे सरकारनं त्या सगळ्या केलेल्या आहेत. त्यामध्ये सरपंचाची आता, अ, सुनावणी एकोणचाळीस एक अन्वये सुनावणी चालू आहे, त्यामुळं शासन याच्यामध्ये कोणालाही सोडणार नाही.
वसुलीच्या संदर्भात आपण वसुलीच्या संदर्भात निर्देश द्या.
वसुलीच्या संदर्भात जो डीईचा रिपोर्ट येईल याच्यामध्ये चौकशीमध्ये जर ज्या गोष्टी समोर येतील त्या सगळ्या, अ, त्याच्यावर कारवाई केली जाईल आणि त्याच्याकडून वसुली केला जाईल.
प्रश्न क्रमांक तीन, संजय खोडके.
प्रश्न क्रमांक तीन हजार तीनशे पंच्याण्णव.
आपण झालं ना, त्यांनी उत्तर दिलं आपलं. नाही, पण आपण किती वेळ एका प्रश्नावर आपण जे प्रश्न आपल्या प्रश्नाला जे आता मी दुसरा प्रश्न तिसरा प्रश्न विचारला. संजय खोडके.
प्रश्न क्रमांक तीन हजार तीनशे पंच्याण्णव.
वितरित केल्याप्रमाणे.
मा सभापती महोदय, हा तीन नंबरचा प्रश्न आमचा अमरावतीचा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा आहे आणि हे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल एक आपल्या राज्य शासनाचं हॉस्पिटल आहे आणि आपण त्या हॉस्पिटल राज्यामध्ये सरकारी हॉस्पिटल एवढं चांगलं असू शकते याचं एक उदाहरण आहे. कारण की या हॉस्पिटलमध्ये जर पाहिलं तर हे दहा दोन हजार दहाला खऱ्या अर्थानं कार्यान्वित झालं. तिथं जवळपास युरोलॉजीच्या बावीस हजार शस्त्रक्रिया झाल्या आहे, प्लास्टिक सर्जरीच्या तेवीसशे तेवीस हजार झालेल्या आहे, पेडियाट्रिकच्या अठ्ठावीस हजार झालेल्या आहे, डायलिसिस पन्नास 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 पन प्रत्यारोपण म्हणजे किडनी ट्रान्सप्लांट झालेले आहे. एक दोन दो, दो, दोन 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 मिनिटं सर.
खोडके साहेब प्रश्न विचारा. मंत्री महोदयांनी मान्य केले हे खरे आहे, तुम्ही प्रश्न विचारा.
काय म्हणायचं?
तर सन्माननीय सदस्यांनी प्रश्न विचारला, प्रश्न विचारल्यानंतर प्रश्नाचं उत्तर दिलं. सन्माननीय सभापती महोदयांनी त्या संदर्भात आपण पुढचा प्रश्न पुकारला आणि त्याच्यावर खाली बसले. खाली बसून सदस्याने कुठल्या भाषेत बोलावं याला काही मर्यादा आहेत. आणि ज्येष्ठ सदस्य, दोन दोन मिनिट दोन मिनिट ज्येष्ठ सदस्यांनी अशा पद्धतीनं वर्तन करणं मला वाटतं खूप वर्ष झाले ते सभागृहात राहतात, ते ज्येष्ठ आहेत, त्यांचा मी सन्मान करतो, त्यांचा व्यक्तिगत विषय बाजूला राहू द्या, पण मी त्यांचा सन्मान करतो. आणि स खाली बसून कुठल्या भाषेत बोलावं याला काही मर्यादा असल्या पाहिजेत. तर माझी आपल्यामार्फत विनंती आहे, त्या सदस्यांना समज दिली पाहिजे आपण. आणि ज्या पद्धतीचं ज्या पद्धतीनं भाषा वापरतात खाली बसून सभागृहामध्ये हे योग्य नाही सभापती महोदय. बोलता तर आम्हाला पण येईल मग. त्यामुळे माझी विनंती आपल्या सभापती महोदय आपल्याला आहे की अशा अशा सदस्य सदस्यांना समज आपण दिली पाहिजे आणि खाली बसून कुठल्या भाषेत शेरेबाजी केली पाहिजे याच्याबद्दल त्यांना मार्गदर्शन पण आपण केलं पाहिजे.
सचिन अहिर,
सभापती महोदय, एक तर खाली बसलेल्या जे काही संभाषण असते रेकॉर्डवर येत नाही. एक मला एक मिनिट ऐकू द्या. मग मग ही जर बाब अशी असेल तर ती एक मिनिट थांबा. मग मग सभापती महोदय, ही मंत्र्यांना पण लागू होते ना. मग या मंत्री इकडनं पण बोलत होते, पाटणं पण बोलत होते, आपण नाव घेऊन त्यांना शांत राहायला सांगितलं, मग दोघांना लागू होते. जर समज द्यायची असेल तर सर्वांना द्या.
मला वाटतं की सभागृहामध्ये, हा बोला,
Jaykumar Gore साहेब यांनी अत्यंत योग्य असं उत्तर दिलेलं असताना सुद्धा तो विषय संपवून पुढचा प्रश्न पुकारला, त्याचं उत्तर सुरू असताना जे सन्माननीय ज्येष्ठ सदस्यांनी, मी स्वतः ऐकलं इथून की काय लाज शरम आहे काय म्हणून, तर मला वाटतं अशा प्रकारचं हे ज्येष्ठ सदस्यांकडून वर्तन योग्य नाहीये. आपण समज द्यावी किंवा त्यांनी दिलगिरी व्यक्त करावी अशी आमची मागणी आहे.
सभागृहामध्ये ज्या वेळेस प्रश्नोत्तर विरोधी पक्षनेते
सभापती महोदय, हा हा मुद्दा मांडलेला काही चुकीचा आहे अशातला काही भाग नाही, हा मुद्दा खराच आहे, परंतु दोन्ही बाजूला अशी समज दिली पाहिजे. ज्येष्ठ सदस्य बोलत असताना मग त्यांचा अवमान झाला नाही पाहिजे, हे तितकंच खरं आहे. म्हणून माझा मुद्दा असा आहे की दोन्ही बाजूला समज द्या, एकाच बाजूला समज देण्याची काही आवश्यकता नाही असा शब्द मी वापरणार नाही, पण दोघांनाही समज द्या. चला ठीक आहे, मंत्र्यांचं उत्तरान मी समाधानी असेल असमाधानी असेल, विषय संपलेला आहे. याच्याविषयी अन्य मार्ग आणखी उपलब्ध आहे बरेच, बरोबर आहे का नाही? त्याच्यामुळे मला असं वाटतं की दोन्ही बाजूला समज द्या. काम सुरळीत चालू होतं, मंत्री उत्तर देत होते, हे प्रश्न व्यवस्थित विचारत होते.
सभागृहाचं कामकाज दहा मिनिटासाठी तहकूब करीत आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.